pm Kisan योजनेचा हप्ता आपल्याला कधी जमा होणार? शेतकरी मित्रांनो, जर आपल्या खात्यात पी एम किसान योजनेचे पैसे अजूनपर्यंत जमा झालेले नसतील तर आपण या व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कारण पी एम किसान योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. जर आपण काही कामे केली नाही तर आपल्या बँक खात्यात यापुढे पी एम किसान योजनेचे पैसे जमाच होणार नाही. आणि ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पी एम किसान योजनेचे पैसे अजूनपर्यंत जमा झालेले नाहीत त्यांना काय करावं लागेल आणि किती तारखेला त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार ही सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये आपल्याला देणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव आहे प्रकाश. आपण आता पाहूया पी एम किसान योजनेबद्दल सविस्तर माहिती. तर pm Kisan Yojana दोन हजार एकोणावीसमध्ये सुरू करण्यात आलेली आहे. आतापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर एकोणावीस हप्ते यशस्वीरित्या पी एम किसान योजनेचे देण्यात आलेले आहेत आणि विसाव्या हप्त्याची शेतकऱ्याला आता सध्या चाहूल लागलेली आहे, कारण पेरणी चालू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे. काही ठिकाणी दुबार पेरणीचे संकटसुद्धा आलेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आता पैशाची सक्त गरज आहे. आणि दरवर्षी जून ते जुलैच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पी एम किसान योजनेचे पैसे जमा होत असतात. तर आता जून महिना संपत आलेला आहे, जुलै जुलै महिना सुरुवातीच्या आता टप्प्यात आहेत, तरीसुद्धा काही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जे आहे तर पी एम किसान योजनेचे पैसे आलेले नाहीत. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम आपले जे बँक खाते आहे ते आपल्याला आधारशी संलग्न करणे गरजेचे आहे, तरच आपल्याला यापुढे सरकारी योजनेचा पैसा मिळणार. बघा, pm Kisan, नमो शेतकरी अशी कुठलीही सरकारी योजनेचे पैसे जर आपल्याला बँक खात्यात घ्यायचे असेल तर आपल्याला त्याच्यासाठी आपले आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक करणे गरजेचेच आहे, अन्यथा आपल्याला कुठलाही लाभ यापुढे मिळणार नाही. राहिली दुसरी गोष्ट, ई के वाय सी करणे सुद्धा खूप गरजेचे आहे. जर आपण ई के वाय सी स्वतः करू इच्छित असाल तर स्वतःसुद्धा करू शकता. तर त्याच्यासाठी आपल्याला पी एम किसान योजनेच्या वेबसाईटवरती जायचं आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर आपण ई के वाय सी करू शकता. जर आपल्याला ती प्रोसेस जमत नसेल तर आपण जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन आपण आपली ई के वाय सी करू शकता. ते झालं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपले जे बँक खाते आहे हे बँक खाते जी डिटेल आपण दिलेली आहे ती सुद्धा योग्य असणे गरजेचे आहे. जसे की बँक अकाउंट नंबर तर आपण बरोबर देतोच, पण आपले नावसुद्धा बरोबर देणे गरजेचे आहे. जसे आपल्या पासबुकवरती नाव आहे तसेच आपल्या फार्मर I डीवरती सुद्धा नाव असले पाहिजे, जे की पी एम किसान योजनेत आपण दिलेले आहेत. एवढेच नव्हे, I F C कोडसुद्धा तिथे देणे गरजेचे आहेत, कारण ऑनलाईन ट्रान्झॅक्शनसाठी I F C code खूप महत्त्वाची भूमिका बजावतो. त्याच्यामुळे I F C कोडनेच आपल्या बँक खात्यावर पैसे येतात. जर I F C code आपला चुकीचा असला तर आपल्या बँक खात्यावरती पैसेच येणार नाही. एवढं आपल्याला कंप्लीट करणं आहे. आता या योजनेसाठी पात्र शेतकरी कोणकोणते आहेत, ज्यांच्या खात्यावरती जमीन आहेत, असे सर्व शेतकरी या योजनेसाठी पात्र आहेत आणि या योजनेअंतर्गत आपल्याला दोन हजार रुपये मिळणार. बाकी मी जे आधी सांगितलं तुम्हाला बँक खाते हे ते ते तुम्हाला आधारशी संलग्न करून घ्यायचे आहेत. आता राहिली गोष्ट या योजनेत आपल्याला जे शेतकरी पात्र नाहीत ते कोण कोण असू शकतात, आजी माजी आमदार खासदार हे आपल्याला याच्यामध्ये पात्र नाही. ज्यांच्याकडे संस्थेच्या जमिनी आहेत ते लोकांना सुद्धा या योजनेचा पैसा मिळणार नाही, अशा लोकांना या योजनेचा मिळ-, पैसा मिळू शकत नाही. तर शेतकरी मित्रांनो, मी ज्या अटी सांगितलेल्या आहेत या अटी आपण पूर्ण करा, म्हणजेच आपले आधार कार्ड, पॅन कार्ड या गोष्टी आधारशी लिंक करा, आपली ई के वाय सी करा, तरच आपल्याला पी एम किसान योजनेचे पैसे मिळतील. जर आपण हे सगळं काही केलेलं आहे आणि तरीसुद्धा आपल्या बँक खात्यात या योजनेचे पैसे अजूनपर्यंत आलेले नाहीत तर चिंता करू नका. जून पंचवीस जूनच्या नंतर पैसे जमा व्हायला सुरुवात आहे, तर पंधरा जुलैपर्यंत पंधरा जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत आपल्या बँक खात्यात पैसे जमा होणार असल्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेचे पैसे आपल्या बँक खात्यात जमा झालेले आहे का? व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा पी एम किसान योजनेचा हप्ता मिळण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.